नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. वातावरणात थोडा बदल झालेला आहे. सर्वच म्हणजे जवळजवळ आता बऱ्याच भागातून पावसाचा जोर वाढलेला आहे. बऱ्याच भागातून मुसळधार पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा आहे आणि इकडे अरबी बंगालच्या उपसागराकडून पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. एकंदरीत हवेची स्थिती पाहायला गेलं तर चक्राकार स्थिती ते दिल्ली उत्तर भागातून निघून पुढे चाललेली आहे आणि एक नवीन तयार होताना दिसत आहे. इकडं महाराष्ट्राचा एकंदरीत विचार करायला गेला तर महाराष्ट्रातसुद्धा दक्षिण आग्नेय या दिशेनं बाँड्रीकडून पावसाचा जोर हळूहळू वाढताना दिसत आहे. तरी पण विचार करायला गेला तर सांगली, विजापूर, गोकाक, पणजी, गोवा साईडला हलक्याशा हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग तयार होणार आहेत आणि होत आहेत. विजापूर साईड, कलबुर्गी साईड, अकलूज, सोलापूर ह्या भागात सुद्धा हलक्याशा पावसाचे ढग तयार झालेले आहेत आणि ते पाऊस हळूहळू देतील सुद्धा. लातूर, नांदेड, वांगा नांदेड, बीड, बिदर ह्याही भागातून हलक्याशा पावसाचे ढग आहेत. अकोला, लोणार, पुसाड, आदिलाबाद ह्या भागात मध्यम पावसाचे ढग आहेत, पाऊस चालू आहे तिथं आणि जोरदार पाऊस पडणारे अशी ढ ढग निर्माण झालेले आहेत ते कापसी, कांकेर, इकडे रायपूर, गोंदिया साईडला या साईडतून मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग तयार झालेले आहेत. इकडे नागपूर, गोंदिया, कापसी, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागातसुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग तयार झालेले आहेत आणि पाऊस पडणार आहे तिथं. रत्नागिरी आणि रात्रीतून पाहायला गेलं तर रत्नागिरी ते पणजी ह्या भागातून कोकणपट्टी हलक्याशा किंवा मध्यमशा सरी येतील. सांगली, गोकाक, विजापूर ह्या भागात हलक्याशा सरी असतील. पालघर, नाशिक, वलसाड, नंदुरबार, सुरत ह्या भागातून सुद्धा हलक्याशा काहीशा सरी येण्याची शक्यता आहे. मालेगाव मालेगाव, जळगाव ह्या साईडला पावसाची शक्यता नाही आहे. आणि इकडे मुंबई, दापोली ह्या साईडला हलक्याशा घाट परिसरामध्ये हलक्याशा पावसाची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, नांदेड ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. अहमदनगरला पावसाची शक्यता कमी वाटते बीड साईडला. जळगाव, मालेगाव आणि इकडे ह्या भागात नंदुरबारचा काही भाग पावसाची शक्यता नाही. अमरावतीला पावसाची शक्यता नाही. आणि जास्ती जरा बघायला गेलं तर चंद्रपूर, नागपूर, गोंदिया ह्या भागात हलक्या मध्यम पावसाची पाऊस येईल रात्रीतून असं दिसत आहे. कापशी, कांकेर, रायपूर, गोंदिया मध्यमशा पावसाची ढग येते, पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे.
दुपारचं तापमान पाहायला गेलं उद्या तर साधारणतः तापमानसुद्धा थोडंसं वाढण्याची शक्यता आहे. एकतीस तीस एकतीस सेल्सिअस तापमान उद्या असणार आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उद्या विदर्भ साईडहून पावसाची शक्यता म्हणजे जास्त दाखवते. कोकणपट्टीतसुद्धा थोडीशी जास्त दाखवत आहे. तरीसुद्धा सविस्तर पाहूया पुढे जाऊन. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एकदम म्हणजे लक्षात नसेल तर, आणि लाईक पण करत चला. उद्या पणजी रत्नागिरी भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सांगली विजापूर ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. दापोली, सातारा, पुणे, नगर, बीड, अकलूज, सोलापूर, लातूर ह्या भागातून सुद्धा हलक्या काहीशा मध्यम पावसाची शक्यता कोकणपट्टीत आहे. दापोली, पुणे त्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. व्हिडिओ लाईक करत चला. वलसाड ना वलसाड, नाशिक, पालघर या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, मालेगाव पावसाची शक्यता, जळगाव परिसरात पावसाची शक्यता थोडीशी कमी वाटते. लोणार, अकोला, अमरावती या भागातून पावसाची शक्यता थोडीशी वाढत चाललेली आहे. बीड, लोणार, लातूर, नांदेड ह्या भागात मध्यम हलक्या मध्यमच्या काहीशा सरी येतील. स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता उद्या जास्त बनत चाललेली आहे. अकलूज, सोलापूर, लातूर, बिदर, बीड ह्या भागात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. आणि इकडे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, कापशी, गडचिरोली ह्या भागात मुसळधार पाऊस पडायची शक्यता उद्या दाखवत आहे. अमरावती, पुसदला मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता दाखवत आहे. वर्धा साईडला सुद्धा आकाशढोल, वर्धा साईड, कांकेर या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. धन्यवाद.